हॅलो एव्हरीवन, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये Shradha Life स्टाईलमध्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. ह्या हिरव्या मिरच्या आहेत तर मी दोनपेक्षा जास्त पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत, कारण ना मिरच्यांवर धूळ बसलेली असते, त्यामुळे 3-4 पाण्याने स्वच्छ करून घ्यायच्या. मी आता 3-4 पाण्याने धुतलेले आहेत. आता मी नितळायला ठेवते याच्यावर आणि नितळून झाल्या आणि कोरड्या झाल्या ना, अशा फॅनखाली किंवा अशा ओट्यावर सुद्धा एक साईडला ठेवून दिल्या ना की थोड्या पसरवून घ्यायच्या आणि त्याचे देठ काढून घ्यायच्या. सुकल्या ना की सगळं पाणी सुकलं ना ह्या मिरच्यांवरचं की आपण त्याला देठ काढून घ्यायचे. देठ काढून ठेवले ना की बरेच दिवस मिरची टिकतात चांगल्या फ्रीजमध्ये. आता माझ्या थोड्याच आहेत, पण पाव किलो मिरच्या जर असल्या ना की आपण कधी पण स्वयंपाकाला आपल्याला लागतात ना, कशात पण घालायला लागतात, पालेभाजीमध्ये म्हणा किंवा खिचडीमध्ये किंवा कोणता हे खिचडी भात वगैरे कशामध्ये पण आपण ओल्या मिरच्या वापरतो, तर आपण पटकन घालू शकतो. कारण मग सारखं ते धुवा पुसा आहे, कारण तेलात उडतं त्यामुळे पुसून पण घ्याव्या लागतात मिरच्या काही वेळा. म्हणून अशी आयडिया छान आहे की आपण मिरच्या स्वच्छ धुवून चांगल्या म्हणजे हे पाणी सुकवून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये. आरामात चांगल्या 15 दिवसापेक्षा जास्त दिवस राहतात. आणि तुम्हाला मी एक सांगेन की कोथिंबीरसुद्धा स्वच्छ धुवायची आणि चांगलं पाणी नितळून द्यायचं तिचं, आणि ती पण एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ठेवून द्यायची. एकदम आरामात 8 ते 10-12 दिवस चांगली आरामात राहते. कारण मी स्वतः ट्राय करून बघितलेलं आहे हे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते. तुम्हाला मी आता दाखवते बघा, मिरच्या धुवून ठेवल्या होत्या आणि त्या सुकलेल्या आहेत पूर्ण, आणि मी सगळी देठं काढून घेतलेली आहेत. आता ह्या डब्यामध्ये ठेवते, कारण हा डब्बा आहे ना त्याच्यामध्ये खूप छान टोमॅटो धुवून ठेवू शकता, बीट, काकडी, गाजर काही. ही जाळी आहे ना, हे जाळी म्हणजे डब्याला तर पाणी सुटतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल फ्रीजमध्ये कोणतीही वस्तू ठेवली तर पाणी सुटतं, पण ह्याच्यामध्ये पाणी सुटलं ना त्या जाळीमुळे ना खाली नितळून जातं, त्यामुळे खूप छान वाटतात हे, युजफुल आहेत हे डबे. आता ह्याच्यामध्ये मी सगळ्या मिरच्या भरून ठेवते. सगळ्यांची देठं काढून ठेवल्यानंतर आरामात खूप दिवस राहतात. जर जास्त जर ठेवली ना पाव किलो वगैरे मिरची, आता माझी थोडीच आहे, पाव किलो वगैरे ठेवली तर अगदी आरामात 3 आठवडे सुद्धा राहू शकते मिरची. आणि कोथिंबीर दाखवते आता, थोडी माझ्या फ्रीजमध्ये शिल्लक होती, तुम्हाला दाखवण्यासाठी मी फ्रीजमधनं काढलेली आहे. ही सुद्धा मी स्वच्छ धुवून पाणी पूर्ण नितळून द्यायची, सुकून द्यायची चांगली, तरी पण तरतरीत राहते. आणि नंतर प्लॅस्टिकच्या पिशवीत किंवा प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ठेवायची, म्हणजे स्वयंपाक करताना सारखं धुवायला लागत नाही. तर मी असे ह्या काही काही गोष्टी करते, कारण आमचं प्यायचं पाणी ना असं टायमिंगमध्येच येतं म्हणून. आणि मी बोरिंगच्या पाण्याने भाज्या, तांदूळ, डाळी अजिबात धुवत नाही. मी प्यायच्या पाण्याने सगळं भाज्या वगैरे काही जे काय धुवायचं पुसायचं ते मी प्यायच्या पाण्याने स्वच्छ करत असते. कारण आरोग्याची काळजी मी खूप त्याला म्हणजे इम्पॉर्टंट समजते. मी मला खूप ह्या गोष्टी मी सामोरी गेलेली आहे. कारण एकदा मी तुम्हाला सांगते की एकदा सोसायटीमध्ये पूजा होती तेव्हा मी जेवलेली, म्हणजे सगळेजण जेवलेले, पण कोणाला फूड पॉयझन नाही झालं, पण मलाच झालं. माझे मिस्टर जेवलेले, मी जेवलेली, पण माझं घरात आल्यावर एवढं डोकं दुखायला लागलं, एवढं डोकं दुखायला लागलं. नंतर रात्रीच्या मला उलट्या व्हायला लागल्या. माझी इतकी तब्येत सिरियस झाली की डॉक्टरनी माझ्या मिस्टरांना सांगितलं की हे जगण्याच्या पलीकडे आहेत, आता हे जगू शकत नाहीत, म्हणजे त्यांच्या शरीरातलं पूर्ण पाणी कमी झालेलं आहे, आता गॅरंटी नाही देऊ शकत ह्या पेशंटची, असं सांगितलं होतं. तेव्हापासून मला इतकी भीती वाटते, इतकी भीती वाटते. त्यामुळं मी ह्या हायजीनच्या गोष्टी किचनमध्ये पाळतेच आणि शक्यतो मी सगळीकडेच पाळते. आणि तुम्हाला मी एक सांगेन की जेव्हा तुम्ही बाहेर खाता, म्हणजे मुलांसोबत खाता तुमच्या, तर तुम्ही मुलांना पहिलं द्यायच्या आधी तुम्ही पहिलं खाऊन बघा एक दोन घास, नंतरच मुलांना खाऊ घाला. कधी तुम्ही बाहेर फिरायला गेला तर घरातलं तर आपण सगळ्या गोष्टी व्यवस्थित करतो, आपल्या डोळ्यासमोर आपल्या हातानेच करतो, पण जेव्हा आपण बाहेर जातो ते आपल्या डोळ्याच्या माघारी केलेलं असतं, आपल्याला माहीत नसतं. किती चांगलं हॉटेल असतं तर पहिले दोन घास जे तुम्ही मुलांना काय खाऊ घालाल ते पहिले दोन घास तुम्ही पहिले खाऊन बघा आणि नंतर मुलांना खाऊ घाला, म्हणजे बाकीच्या गोष्टी आपल्याला टाळता येतील.